हा ट्रॅप मामाने दुसरा लावलेला आहे, हा बघा. तर मित्रांनो, तिसऱ्या दिवशी आम्ही गेलो. थंडी तुफान आहे आज. थंडी आहे ना, भरपूर थंडी आहे.
थंडी लई भरपूर.
हे गावचं लाईफ आहे बघा, असं असतं मित्रांनो. भरपूर मिळाले, भरपूर मिळाले.
हम्म जिवंत मासे मग तिथे
हे थांब रे, थांब. हो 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 हो. सुप्रभात मित्रांनो. सकाळ जानू भेटले आणि मला बोलले चल बघूया काय टोका लावलाय त्याने, टोका लावलाय तर त्या टोक्यामध्ये काय मासे मिळतात का बघूया. मित्रांनो, सकाळचे सात वाजले, थंडी आज कमी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला दाखवलं होतं की उतरणीच्या माशाचा व्हिडिओ केला होता ट्रॅपचा. तर हा ट्रॅप दुसरा आहे मित्रांनो. हा ट्रॅप मामाने दुसरा लावलेला आहे, हा बघा. तर मित्रांनो, ट्रॅप काल लावला होता. काल दुपारी लावला की संध्याकाळी?
चाल दुपारी.
याच्यामध्ये बघूया हा काय आहे काय.
आहेत नाही
आहेत आहेत मासे आहेत, मासे आहेत. ते उतरणीचे मासे मित्रांनो. तर मामा काठीनं हलवून बघताय. त्याला टोका म्हणतात. मोठा टोका लावलाय. घ्या इकडेच घ्या डायरेक्ट.
तिकडे वरती या, वरती या खडकावर, तिकडे बाहेर होते का इकडे वरती या.
हम्म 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 इकडे होते.
बाबा
हा मित्रांनो,
गेला
ट्रॅप पलटी गेलाय. हो हो हो, हे बघा हे बघा हे बघा, ही हिला हिला पहिले पकडा. हम्म
गेला.
ये खातोय, खातो
तिकडं
नो. गुरु
धरतोय.
गुरु पण धरायला लागलाय. गुरु काय खाल्लास?
मित्रांनो याच्यामध्ये अचानक मामा मला भेटले सकाळी, मला बोलले लावलाय ट्रॅप लावलाय,
अरे का
पळतायत पळतायत. हा बघा याच्यामध्ये एवढे मासे मिळाले मित्रांनो. हा ट्रॅप कसा लावतात ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
ते काय
चल चल बाजूला हो, बाजूला हो.
गुरु
यानं उचलला वाटतं एक मासा, होय ना?
हम्म
उचलला की गेला होता.
गेला होता तिकडे.
हे बघा, हे बघा पायाखाली पाया बघा.
गेला.
हम्म, हाय भेटला भेटला तो बघा.
ठीक आहे, लय असं लय जाते.
हम्म,
पोचलं की मागं मागे लय जाईल. गेला होता तो काही.
दोघा चप्पल जवळ आहे, चप्पल जवळ.
जाऊन जाऊन गेले. कसला काय
मित्रांनो हा टोका लावतात बघा, याच्यामध्ये आतमध्ये मासे सर्व उतरणीचे उतरतात आणि अडकून राहतात. मित्रांनो हा वेगळाच ट्रॅप आहे. मी मागे तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता, तो साडी साडीचा ट्रॅप होता, म्हणजे साडी बनवून शिवून साडी बनवली होती आणि बॅग बनवली होती साडीची. तर साडीच्या बॅगचा ट्रॅप नाही हा, हा दुसरा ट्रॅप आहे. मामा लावताना मला सांगा कधी लावणार आहे?
काय लावूया की
हा बघा उडी मारली,
हे दाखवते ते डुकरी तसलं नाही धरत.
रोखू नाही का? तो बघा अजून आहेत त्याच्यात,
आहेत की टोक्या
टोक्यात नाही तर पातेऱ्यात आहेत बघा.
आहेत अचानक आहेत.
जानू मामा मेहनती माणूस आहे मित्रांनो आमच्या गावामध्ये.
चाल नंतर
याच्यामध्ये साप असू शकतो हा, पानसाप.
पान पान
हम्म. तर मित्रांनो आम्हाला मासे कमीच मिळाले, पण हा टोक्याचा ट्रॅप दाखवण्यासाठी मी व्हिडिओ बनवला होता. टोक्याचा ट्रॅप कसा बनवतात हे दाखवण्यासाठी मी व्हिडिओ बनवला होता, म्हणजे कसा लावतात वगैरे. तो मी लावतात कसा तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
एवढे मिळाले मासे बघा, मामांच्या एका टायमापुरते मिळाले आहेत. हा मामा, तर खेकडा कुठे गेला तो?
हम्म. आहे की खेकडा इथे?
आहे ना?
हो काय?
हम्म, हम्म, हम्म. आहे. तर मित्रांनो आता मामा लावताय, ते काल लावला होता टोका, आता परत लावतायत. हा बघा, मेहनत आहे मित्रांनो. आता उद्या सकाळी येऊ ना बघा.
हम्म.
हा बघा मित्रांनो, हा व्हाळाला बांध घातलाय मामाने पूर्ण. हा बघा, हा बांध अडवून आहे ना, पाणी एका बाजूला घेतलंय त्याने आणि इथे बांध घालून बघा, हा टोका लावलाय. मामा काठी माझ्याकडे आहे. हा
हम्म.
टोका लावलाय.
कमी झाली.
तर मित्रांनो या टोक्यामध्ये आता मासे मिळालेले मी तुम्हाला दाखवतोच आहे. बघू उद्या किती मासे मिळतात ते मी दाखवतो. मित्रांनो आता एवढे मासे मिळाले गुरु, हे बघा, एका टायमापुरते मिळाले एका रात्रीत. टोका परत लावलेला आहे. तर मला सकाळीच मामा भेटले, जात होते, तर मला बोलले टोका लावले तर बघूया. तर टोक्यामध्ये आता एवढे मासे मिळाले. तुमची काठी घ्या.
माग पदेबाई मोठ्या मोठ्या काड्या होत्या. अगदी काही एवढी प- इतकी लांब गावली काकवा.
हो, पण ते तुम्ही मला सांगितलं नाही, ते मी आलो असतो व्हिडिओ कराय.
हो बघा. हा. कधी
तर मित्रांनो दुसरा दिवस उजडलाय आणि दुसऱ्या दिवशी तो जो टोका लावलेला होता ना, मी दाखवला तो, तो बघूया. त्या डोक टोक्यामध्ये काय मासे वगैरे मिळतात का बघूया. कंटिन्यू राहा. तर जानू मामा बघा कसे चालले, सकाळी सात वाजलेले आहेत.
एकाचं काय
थंडी तुफान आहे आज. थंडी आहे ना, भरपूर थंडी आहे.
थंडी लई भरपूर.
हे गावचं लाईफ आहे बघा, असं असतं मित्रांनो.
काय डो पडले बघा.
दव पण पडलाय, थंडी पण बघा काय ती.
हम्म. थंडी काढी आहे वाटते.
काडवी आहे.
हा होय?
होय होय होय, काडवी आहे. काडवी नाही ती डोकरे आहे, डोकरे डोकरे.
मग बाहेर होते का
हा बाहेरच होते. तुम्ही आता घेऊनच जाताय ना डायरेक्ट?
तिकडे?
बंद करताय ना कारखाना?
हम्म
कारखाना बंद की आज राहून दे ना.
राहून दे.
हा आज राहून दे.
जिवंत मासे मग तिथे होते. थांबा, तिथे जरा स्वच्छ करतो आणि ओतलं की ओतलं की हल्लेलं दिसत
कच्चे कशा होता काय नाही. हो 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 हो.
काही गेलं तुझ्या मायला.
हा बघा, तो बघा लावताय ना, परत लावताय की लाव, लावून ठेवा, उद्या परत मिळाले तर.
हम्म लावतो मग. हाय डुकरं,
त्याच्यात आणि आहेत.
एक डुकरं आहे ते. हो बघा,
तर मित्रांनो हा टोका आहे, हा बघा, या टोक्यामध्ये सर्व मासे मिळतात. उतरणीचे मासे सर्व याच्यात उतरतात. तर मामा परत चालले टोका परत लावायला.
लावून टाकू.
हम्म, परत टाकतात, परत सेटअप बसवतायत आणि परत लावतायत बघा.
तर मित्रांनो परत मामाने टोका लावलाय आणि आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे कोकणातील व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्या मित्रांनो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. ते काढूया. मामा भरतात बघा,
धुवून घेतो.
धुवून घेत आहेत.
आज ते भरपूर गावली कालच्यापेक्षा.
तर एवढे मासे मिळाले, भरपूर मिळाले, भरपूर मिळाले.
हम्म? चला.
चला.